ही काय ही केली की बसत असते
बसते तू घेऊ नको, तू नुसतं घे. जोडवे घेणार का? तुझ्याकडे एक, माझ्याकडे एक.
नाही दाजी, तुमच्याकडेच आहे दोन्ही.
नाही नाही, लय गर्दी आहे. पटापटा घे आता. हे सगळं जोडव्याचंच आहे.
म्हणजे ह्यांना सगळं दाजी, मी दाजी म्हणले नाही तर ते म्हणतात, दाजी काय म्हणतात ते? 9,500चं पैंजण आणि 600 रुपयाची जोडवी. दाजी म्हणलं 5,000चं घे. मी 5,000त काय येतं मैत्रिणींना? 7 वर्ष झाले ह्यांनी मला पैंजण नाही घेतलं. आली मी निघून, नको म्हणलं मला. 5,000त येईना बी पैंजण. सोन्याचं तर कधी काय मागत नाही, पण चांदीचं मागितलं तरी कधी मिळत नाही. बघा मैत्रिणींना, चांदीचं पाहिजे 400 रुपयात. ओके. 3% बॅटरी राहिली आता. काय व्हिडिओ काढू मावशीकडं? हो का, आमची मावशी असलं सगळं ऐकते पैंजण. आमच्या नानीला बी नाजूक मधलं घ्यायचंय, पण नाजूक मधलं सापडा नाही अगं. तिकडं बांगड्या बघितलं का तिथं? ती अख्खे जाधव वस्तीला सगळ्या बाया इथं येतात तिच्याकडं आणि ती सगळं ऐकते. आता माझी 3% बॅटरी राहिली आहे.
इथं लाव की चार्जिंग.
काय होईन ती होईन. आणि हो का, हे हातात घातलेले मी सकाळी बांगड्या, त्या पण माझ्या मावशीनेच दिलेल्या आहेत मला. आता ह्यातल्या नेणार मी परत ना घरी नेऊन ठेवणार, नाही तर चॉकलेटी नेते मैत्रिणींना. हां. नाणे बारामतीहून आली, नाणीने दोघींनी चहा पेलो आणि लगेच इकडं आली मी मावशीकडं. रानात हुरडा मावशीने आणलाय काय विचारायचं होतं रानात, नाही तर मग मला ना आणायला जायचं होतं, मग मावशीने आणला. इथं जवळच रान आहे आमचं मैत्रिणींना, त्याच्यामुळं आली घेऊन. आणि आता मला दाजींनी नाही घेतलं पाहिजे, 10,000 लागतात म्हणून. मी मला घेतलं असतं, पण मला दाजींकडूनच घ्यायचं होतं. मी घेऊ, तुम्ही म्हणता मग तू काय घेऊ शकत नाही का, पण नाही, मला ह्यांच्याकडूनच घ्यायचं होतं. ह्यांनी घेते आणि तेव्हाच मी चांदीचं पैंजण घालणार, मी तवर नकलीच पैंजण घालणार. मी पणच केलेलं आहे मैत्रिणींना. हां, त्यांना आणायचं असलं तर आणते ना उद्याच्या दिवसापुरतं. उद्याचा दिवस आहे अक्का. लय बाय लागल्यात गड्या, बाय सगळ्यांना.
काय वीरू? बेला वय तो. मैत्रिणींना, माझं चाललंय भोगी. तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहित नाही, पण आमच्या इकडं भाजीला भाजी म्हणतात. कोण कोण भाजी म्हणतं, कोण कोण भोगी म्हणतं ना ग, आणि कोण कोण खेंगाट म्हणतं. ह्याच्यातमध्ये बोरी, वाटी, नंतर न गाजर, वाटाणं, तीळ सगळं टाकले मैत्रिणींनो. आणि भाकरी पण तिळा केलेल्या आहेत, त्या तुम्हाला दाखवते. बघू शकता, केलेल्या आहेत त्या. मी ह्याचं सामान खेंगटाचं, तोपर्यंत तिने ना भाकरी केले. आता काय नाही.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि शुभेच्छाबरोबर एका माणसाला सरप्राईज द्यायचं. काय द्यायचं? चंदू काका सराफ. आता ते माणूस किती चकळण बघा, त्याला माहितीच नाही काय. काय खेंगाट, काय चाललंय? हं? रुसून बसलंय काय? हं? भात खातंय, खेंगाट खातंय, कुणालाच काय म्हणा. आणि त्याला काय द्यायचंय? सरप्राईज द्यायचंय. देऊ का? हं? पेढा देऊ का? लाडू देऊ का? हं? सफरचंद देऊ का? हं?
केले मी खेंगाट भाकरी खाते मी.
चंदू काका देऊ का? देऊ का चंदू काका? हं? काय असेल? हं? काय देऊ का? आता कसं काय हसायला लागलं? खेंगाट वाकड झालं, खेंगाट सरळच झालं. चंदू काका बघितलं की काय असेल? पाय बरं, नीट घे ना. बघ आता ख्या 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 करणार. आता आता फुगलं होतं, वासारलं लगेच. हं? काय ग? काय चंदू काका म्हणलं का हसलं? हं? कसं काय? आता वाजले 10. हं?
काय?
मग तिथं कशाला मला लावलं? मी गपचूप आली का नाही निघून माझ्या?
गपचीप आली म्हणजे नवच आहे काय? हा, आवडीचं आहे का?
तुम्ही बारकं आणलं काय बदलून?
आ?
पसंत केलं तर मैत्रिणींनो, आणि मला तिथं मला मला पैसेच नाहीत, मी 5,000 रुपये गेला. मग मला आलं रडायला, मी आले निघून. जुडवी तिथं ठेवली हो का सगळं.
पण आपलं रात्री काय ठरलं होतं सकाळी? सरप्राईज काय 5,000 रुपये मी देणार, वरचं पैसे तुझं तर भरायचं.
मी मी पैंजण मी किती दिवस झालं नकली घालते हा?
किती दिवस झाले?
7 ते 8 वर्ष झालं मला चांदीचं पैंजण नाही. मला ह्यांनी ना माझं मी एकदा घेतलं होतं त्याच्यावर 3,000चं साधं.
बरं. नवं.
हां, पण मग मी ह्यांना म्हणले नव्हती कधी. ह्यांनी मला 7-8 वर्षापूर्वी लय शिव्या दिली त्या. पैंजण असंच मी घेतलं होतं सोनाराच्यात जाऊन आणि पैसे भरायला लावलं होतं घुंगराचं घेतलं होतं.
आता मला सांगा, ही म्हणलं 3,000चं घ्यायचंय.
आणि आज मी त्यांनी तसंच केलं. मग मी काय केलं हो का, मी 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 माझा सणाला नाट लावत नाही कधी.
3,000चं घ्यायचंय म्हणली आणि तवा किती घेतलं, कितीचं घेतलं तो पाहिजे?
मी त्यांची कधी कुठलं?
तवा 3-4 हजाराचं घेऊ म्हणली आणि तो कितीचं घेतलं बाई?
5,000चं. त्या काळी 5,000.
बस नाही, त्या काळात 7,000चं घेतलं होतं तो.
आणि मी हो का माझं मी ना नकली आणली हो का. मी तुमची इज्जत नाही घालवली, मी नकली पांजण घेऊन आली. किती काय केलं ना तरी बायको नवऱ्याची इज्जत राखत असते, ध्यानात ठेवा. हो का, मी असलंच नकली आणलं. तुम्ही मला चांदीचं नाही ना घेतलं. हो का, नकली आणलं.
नकली नाही, ती पण चांदीचीच आहे.
नाही हो का.
मग काय?
हो का, हा बघा नकली आहे.
नाही हो, हे काय चांदीचा शिक्का आहे हो का?
नाही तर
आहे.
मी कशाला बसू? मग मला ते वाटतं ना की सणाला असं. मग मी काय बोललीच नाही, मी रडली. मैत्रिणींना मला रडूच नाही आवडलं, मग मी नकली घेऊन आली.
बरं.
हो का,
बाबा चंदू काका
आता चांदीचं घालते.
दाव.
आणि चांदीचं बघा बरं कसं दिसतंय लगेचच.
फरक वाटतो.
मग कशाला केलंय गाड्या?
बघा.
हं? मला बी वाटतं ना माझ्या नवऱ्याने मला घ्यावं, मी घालावं. बघा बरं कसं दिसायला लागलं लगेच.
हे नटायच लागले तो.
द्या जोडवी.
बघा बघा, खेंगाट आम्ही केले असं.
आता ही जोडवी कवा सुनंदा मावशीने मला घेतली होती ती जोडवी तर.
खेंगाट, इकडं तिळाच्या भाकरी, भात.
मला आणायचं म्हणल्यावर काय मी आणलं असतं की, पण मला वाटतं ना माझ्या नवऱ्याने मला घ्यावं.
असं आहे का? बरं.
मी मी काय घेईन की, पण माझ्या नवऱ्यावर माझा जीव किती.
मग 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 ह्याच्यामुळं असं चाललंय.
मग मला काय बघितलं असतं की, पण बघ मला आणलं पप्पाने पाहिजे.
बया बघा.
मला पण आणले.
काय तुझं काय? ह्याला ह्याला 7 वर्षी मिळालं नाही आणि तुझं काय घेऊन बसली?
मला.
हं? तुला लग्न झालं.
आता बघ बरं कसं दिसत.
आम्ही करदोडा बालने का खेळा.
हा बघ बरं कसं दिसायला लागला आता.
होय, इसको करदोडा बालने.
तुम्ही तिला पैंजण आणलं.
ही काय ये ना तुझं.
तुम्ही तिला आणलं जोडून पैंजण, पण तुम्ही मला नाही आणलं.
इथं मी रडून आली माहिती का तिथनं.
ती माझी बायको आहे. <laughs> तुझं काय?
ए धर तू घाल. दीदी आव.
आता बघा, एक वसारलं तर एक फुगलं.
तिला घालायची ती, मी घालते ती चादर.
बरं चला, ह्या गोष्टी आता जेवूया. छान पाहिजे.
मैत्रिणींनो, मला ना मी ठरलं होतं मी पण घ्यायचं, दाजीने पैंजण घेतलं ना तरच घालायचं, नाही पैंजण घालायचं.
चांदीचं नाही तर आपलं नकली घालायचं.
नकली घालायचं. मी काय का तक्रार केली का? मी रडली.
हम्म.
मी माझा हेडू बी आहे थोडासा रडलेला, तुम्ही बघितलं असेल. मला लय वाईट वाटलं, मी रडली नाही.
वाईट वाटलं पण तिथं सोनार काय हो?
आणि ते व्हिडिओ मी रडलेला नव्हती टाकणार मी, पण आता टाकणार की मी बी रुसती, मी बी रडती, मला बी वाईट वाटतं.
हम्म.
मी स्वतः कमवत असले तरी मला वाईट वाटतं. मला वाटतं की माझ्या नवऱ्याने मला घ्यावावं आणि मी पैंजणी घालावं, <laughs> म्हणून मी रडून आले. किती मोठं झालं तरी शेवटी नवऱ्यासाठी मी हट्ट करणारी बायकोच आहे ना. हो का, बघा बरं आता, बघा बरं कसं दिसतंय.
बघा. चम चम चम.
हा बघा बरं.
नव्या नवरीसारखं दिसायला लागलं.
नका का दिसना नव्या नवरीसाठी, पण माझ्यासाठी किती अनमोल आहे एक एक गोष्ट.
आहे का?
मग मी रुसली, रुसली मी आणि घरी आली.
बाई. हम्म.
मी नवी साडी घातली. म्हणलं नाही पैंजण घेतलं म्हणून काय झालं, म्हणून बाई साडी घाला.
बर, चला या.
संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिलखुश शुभेच्छा.
हा, आता त्यांना जेवायला केलंय खात्याला, आता सकाळ पोळ्या त्यांना.
बघा.